राज्यातील सत्ता संघर्षानंतर आता सगळीच राजकीय समीकरणं बदलली आहे, ज्याचा थेट परिणाम आगामी निवडणुकांवर होताना दिसून येणार आहे. सध्या भाजपची पॉवर वाढल्याचं दिसून येत आहे. पुण्यातील चारही लोकसभा मतदारसंघ आता महाविकास आघाडी आणि महायुतीनं प्रतिष्ठेचे केलेत आणि त्यापैकीच एक असणारा मतदारसंघ म्हणजे maval loksabha मतदारसंघ. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा या ठिकाणी सध्या विद्यमान खासदार आहे. असं असतानाही राष्ट्रवादी काँग्रेसनंही या जागेवर आता दावा केलाय, तर दुसरीकडे भाजपनंही या मतदारसंघावर आपला दावा केलाय. maval loksabha मतदारसंघात भाजपचा वरचष्मा आहे, त्यामुळे या ठिकाणी भाजपचाच उमेदवार असावा अशी भाजप कार्यकर्त्यांची मागणी आहे.
कार्यकर्त्याची मागणी आहे आणि मावळ लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचं प्राबल्य आहे, त्यामुळे कार्यकर्त्याची मागणी श्रेष्ठीपर्यंत पोहोचवण्याचं आमचं काम आहे.
काय काय कशी तुमचं बलाबल इथं कसं होत आहे?
इथं पनवेल महापालिका आमची आहे, पिंपरी चिंचवड महापालिका आमची आहे, चिंचवड विधानसभेत आमदार भारतीय जनता पार्टीचा आहे, उरणला आमदार आमचे आहेत, पनवेलला आमदार आमचे आहेत, लोणावळा नगरपालिका आहे, तळेगाव नगरपालिका आहे. तर भारतीय जनता आणि शेकडो ग्रामपंचायत नगरपंचायत भाजप भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहेत. सहकारामध्ये भारतीय जनता पार्टी आहे. इथं आमदार सुरेश लाडनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय, त्यामुळे या मतदारसंघात योगायोगानं भारतीय जनता पार्टीचं प्राबल्य आहे.
आणि शिवसेनेचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे हे जर उमेदवार असतील तर त्यांनी कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवावी असा सल्लाही भाजप कार्यकर्त्यांनी दिलाय. त्यामुळे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांची मात्र चांगलीच गोची झाली आहे. मावळ लोकसभेचं गणित नेमकं काय ते आधी समजून घेऊया. मावळ लोकसभेत सध्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा खासदार, मावळ लोकसभा मतदारसंघात भाजपचा वरचष्मा, चिंचवड आणि पनवेल विधानसभा मतदारसंघात भाजपचेच आमदार, भाजपचे अनुक्रमे अश्विनी जगताप, प्रशांत ठाकूर करतायत प्रतिनिधित्व. उरणमधून अपक्ष आमदार महेश बालदी यांचा भाजपला पाठिंबा. पिंपरी आणि मावळमधून राष्ट्रवादी काँग्रेसचे अण्णा बनसोडे, सुनील शेळके हे आहेत आमदार. कर्जतमधून शिवसेनेचे महेंद्र थोरवे हे एकमेव आमदार. अशी आहे राजकीय स्थिती. सहापैकी तीन ठिकाणी भाजपचेच आमदार, पक्षाची ताकद मोठी असल्याचा भाजपचा दावा. मावळ लोकसभेत भाजपचे तीन आमदार, दोन महापालिका तसंच अनेक नगर परिषद आणि ग्रामपंचायतींवर भाजपची सत्ता आहे. त्यामुळे या तुलनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाची ताकद विशेष नाही असा दावा भाजप कार्यकर्ते करतायत.
भारतीय जनता पार्टीत उमेदवार म्हणून तसं पाहायला गेलं तर शंकरभाऊ जगताप आहेत इथं, त्यानंतर प्रशांत ठाकूर ठाकूर आपले जे आमदार आहेत, बाळा भेगडे आहेत, बाळासाहेब पाटील आहेत, अनेक तगडे उमेदवार भारतीय जनता पार्टीकडे आहेत. आणि त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन कुणालाही उमेदवारी दिली तरी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही सगळे एकजुटीनं काम करणार आहोत.
बारणेंना
अजिबात नाही. आम्ही पुन्हा एकदा सांगतोय तुम्हाला की आम्ही लोकशाहीने आम्हाला दिलेला अधिकार फक्त आम्ही मागतोय आणि आम्हाला लढायचं, आम्हाला कुठेतरी कमळावर या ठिकाणी ही लोकसभा लढवायला मिळावी अशी आमची इच्छा आहे. आमचा कुणालाही विरोध नाही आणि आम्ही ती मागणी करतोय. पक्ष आमच्या पक्ष श्रेष्ठींकडे करतोय. पक्षश्रेष्ठींनी जो काही निर्णय घ्यायचा आहे तो पक्षश्रेष्ठींनी घ्यावा आणि जो काही घेतलेला निर्णय असणार आहे तो आमच्यासाठी बंधनकारक असणार आहे.
बारणे चालतील कमळ.
काही अडचण नाही. आमचे पक्षश्रेष्ठी जे सांगतील तो निर्णय आम्ही मानणार आणि त्याप्रमाणे आम्ही काम करणार.
शिवसेनेचे विद्यमान खासदार पुन्हा लोकसभेसाठी इच्छुक आहेत, त्यामुळे श्रीरंग बारणे हे भाजपचे उमेदवार असतील अशी एकीकडे चर्चा सुरू झाली आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि खरंच श्रीरंग बारणे हे भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवतील, तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. विकास चौधरीसह अश्विनी जाधव केदारी, पिंपरी चिंचवड, लोकमत डॉट कॉम.